नाशिक जिल्हा शासकीय रुग्णालयासमोर सार्वजनिक बांधकाम विभागाचा भोंगळ कारभार पुन्हा एकदा समोर आलाय. गेल्या महिनाभरापासून खोदून ठेवलेल्या रस्त्यावर जिल्हा रुग्णालयाच्या गेटसमोरच मोठमोठे खड्डे पडल्याने रुग्णांबरोबरच ये जा करणाऱ्या वाहन चालकांचाही जीव सार्वजनिक बांधकाम विभागाकडून धोक्यात तर घातला जात नाही ना, असाही प्रश्न उपस्थित होतोय. नाशिक जिल्हा शासकीय रुग्णालयाच्या मेन प्रवेशद्वारावरच हा एवढा मोठा खड्डा पडल्याने या खड्ड्यातून रुग्णांना घेऊन जाणाऱ्या रुग्णवाहिका जोरात आदळून एखाद्या रुग्णाचा जीवही जाऊ शकतो. एखादी दुर्घटना घडली किंवा अनुचित प्रकार घडला तर याला जबाबदार कोण, असाही प्रश्न काही सुजाण नागरिकांनी विचारलाय. नाशिक जिल्हा शासकीय रुग्णालयाच्या समोर हा जो खड्डा आहे तर हा किती दिवसापासून आहे?
नाशिक नाशिक जिल्हा रुग्णालयासमोर जो खड्डा आहे तो अनेक दिवसापासून पडलेला आहे.
साधारण
इथून शा शासकीय गाड्या जातात, रुग्णवाहिका जातात. रुग्णवाहिकामध्ये पेशंट असतं आणि रुग्णवाहिका इतक्या जोरात आदळते का त्या पेशंटला सुद्धा तकलीफ होते. परंतु इथून सी एस, आर एम ओ अनेक अधिकारी इथून जातात, त्यांचं इथं लक्ष नाही.
अधिकारी या बघा,
सिक्युरिटीला आता ही गाडी जाते पहा, इतक्या जोरात पेशंट आदळतं पण कोणी लक्ष देत नाही. ॲम्ब्युलन्समधील पेशंट कित्येक अनेक गाड्या येतात इमर्जन्सी पेशंट घेऊन, एवढ्या जोरात आदळतात पण कोणत्याही अधिकाऱ्याचं येथे लक्ष नाही.
एका एखाद्या पेशंटचा मृत्यू झाल्यावर हा खड्डा बुजवणार.
आम्ही सिक्युरिटीला सांगितलं तरी त्यांचं लक्ष नाही. आणि इथे हे जे काम चालू आहे
एखाद्या पेशंटचा मृत्यू झाल्यानंतरच हा खड्डा बुजवणार का?
आणि हा खड्डा के केव्हा बुजवणार, कोणाचंही लक्ष नाही इथं. हे starnews ला आम्ही विनंती करतोय की यावर आपण लक्ष टाकून त्वरित कार्यवाही होईल अशी विनंती आम्ही करीत आहोत. आणि येथे जे काम चालू आहे, महिन्यापासून येथे फक्त खडी टाकलेली आहे.
खडी टाकून दिलेली डांबरी ए बोरा ए.
याचा कॉन्ट्रॅक्टर कोण आहे ते कळत नाही, फक्त खडी टाकली. आमच्या गाड्यांना तकलीफ होते,
अनेक गाड्या पंक्चर झाल्या, टायरांचे टायर फुटले, तरी प्रशासनाचं ल- काय
परंतु कॉन्ट्रॅक्टरचं लक्ष नाही आणि शासकीय अधिकाऱ्यांचं लक्ष नाही. तरी आमची विनंती आहे की त्वरित याच्यावर कार्यवाही करून हे काम पूर्ण करण्यात यावं आणि जनतेस मदत करावी, ही आम्ही रिक्षा चालक मालक युनियनच्या वतीने विनंती करीत आहोत.
पण मनमानी कारभार चालू आहे. हे काम पूर्ण व्हावं. एक महिन्यापासून काम बंद आहे हे.
नाशिक जिल्हा शासकीय रुग्णालयासमोर पडलेला हा खड्डा एखाद्या रुग्णाचा जीव गेल्यावरच भरला जाणार का, असाही प्रश्न यावेळी रिक्षाचालक संघटनेच्या वतीनं उपस्थित करण्यात आलाय. Star twenty four fast न्यूजसाठी दीपक अंभोरे, नाशिक.